बातमी आहे मुख्यमंत्र्यांच्या संभाजीनगर दौऱ्यासंदर्भातली. मुख्यमंत्री eknath Shinde अकरा ऑगस्ट रोजी संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. आठवडाभरातील शिंदेंचा हा दुसरा संभाजीनगरचा दौरा आहे. मुख्यमंत्री कृतज्ञता सोहळ्याला मुख्यमंत्री eknath Shinde हे अकरा ऑगस्ट रोजी हजेरी लावणार आहेत. टीव्ही सेंटर मैदानावर हा कृतज्ञता सोहळा पार पडणार आहे. आमदार प्रदीप जयस्वालांकडून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, अकरा ऑगस्टला मुख्यमंत्री संभाजीनगरमध्ये येत आहेत. आठवड्याभरातला संभाजीनगरचा हा दुसरा दौरा, काय खास कारण?
हेमाली, नक्कीच आपण जर बघितलं तर दोन ऑगस्ट रोजीच मुख्यमंत्री eknath Shinde यांनी सिल्लोडमध्ये हजेरी लावली होती. जे अब्दुल सत्तार यांचा हा मतदारसंघ आहे आणि लाडली बहीण योजनेच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री eknath Shinde आले होते. यावेळी मोठी रॅली काढण्यात आली होती. असं असतानाच आता पुन्हा एकदा अकरा ऑगस्ट रोजी eknath Shinde संभाजीनगरचा दौरा करतायत आणि शहरातील टीव्ही सेंटर येथील मैदानावर मुख्यमंत्री कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि शिंदे गटाचे आमदार प्रदीप जयस्वाल यांच्याकडून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंधरा दिवसातील हा मुख्यमंत्री eknath Shinde यांचा हा दौरा होत आहे. आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुका तोंडावर आहे आणि त्यामुळे आता मराठवाड्यात जी आहे तर नेत्यांच्या दौरे वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातच आता मुख्यमंत्री eknath Shinde पंधरा दिवसात दुसरा दौरा करतायत, त्यामुळे त्यांचा हा दौरा महत्त्वाचा समजला जातोय आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानेच हे दौरे वाढले आहेत अशी चर्चा देखील पाहायला मिळते. हेमाली.
हम्म, हम्म. धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.